मंगळवारी नालासोपारा द्वारका हॉटेल जळून खाक झाल्यानंतर आज पुन्हा सकाळी विरारमध्ये एका दुकानाला भीषण आग लागली. विरार पश्चिमे रेल्वे स्थानक जवळ बाहेर असलेल्या एका दुकानाला सकाळी आठच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. विरार रेल्वे परिसरात असलेल्या ह्या ठिकाणी नागरिकांची वर्दळ होती. आगीच्या लागताच दिसल्यानंतर या परिसरात नागरिकांची एकच धावपळ उडाली होती. या पाहतात मिळतात शेजारी एटीएम व मोबाईलचं दुकान ही जळून खाक झाल्याची परिसरात भीती वातावरण व्यक्त करत जाते. या घटनेची माहिती मिळताच वसई विरार अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र आगीचे घटना वाढत चालल्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण व्यक्त करत जात आहे. Bureau report, news junction T V, Virar.